आज आपण एक वेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवणार आहोत. जसं पोहे उपीट खाऊन आपल्याला कंटाळा आलेला आहे आणि पोह्यापासून आणि बटाट्यापासून वेगळ्या प्रकारचे पराठे बनवणार आहोत. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करू. हे असे हेल्दी आणि टेस्टी नाश्ता आहे आणि यानी भूक पण राहणारा नाश्ता आहे. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला नेहमी नेहमी पोहे, उपीट, इडली, डोसा खाऊन कंटाळा आलेला असतो. त्यासाठी आपण वेगळा काहीतरी नाश्ता बनवणार आहोत आणि झटपट होणारा आणि घरातल्या कमी साहित्यात बनणारा नाश्ता आणि नाश्ता हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत आणि हे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता. चला तर मग आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. पहिले मी एक वाटी पोहे स्वच्छ करून घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहेत, एकदम बारीक. हे पहा, आपण पोहे बारीक करून घेतलेले आहेत. चांगले फाईन पेस्ट करून फाईन पावडर करून घेतलेले आहे. आणि मग आपल्याला त्याच्यानंतर मी मध्यम 2 आकाराचे बटाटे घेतलेले आहेत त्यासाठी, आणि हे पण आपल्याला मिक्सरमधनं पेस्ट करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, 6-7 म्हणजे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच इतकं आलं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, पाऊण चमचा हळद घेतलेला आहे, पाऊण चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. आपल्याला पहिलं काय करायचं आहे, पहिलं आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. म्हणून लसूण, अद्रक, मिरची आणि मी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. हे ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं असलं तर टाका. याच्यामध्ये तर कोथिंबीर टाकणारच आहे नंतर. हे आता आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे याचा. आता आपण याच्यामध्ये ठेचा घालून घेणार आहोत. आता तिखट तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला किती लागते त्याप्रमाणे, तुम्ही किती तिखट खाताय त्याप्रमाणे तुम्ही तिखट मीठ तुम्ही प्रत्येकाने आपल्या आपल्या आवडीनुसार वापरू शकता. पण ह्या ज्यातल्या तुम्ही 3 मिरच्या वापरू शकता, मिडियम तिखट खाणारा असाल तर. आणि त्याच्यानंतर आपल्याला घालायची आहे कोथिंबीर, लाल तिखट, हळद, जिरं आणि ओवा. आणि त्यानंतर आपल्याला हे बटाटे जे आहे ते बटाटे आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे, पेस्ट करून घ्यायचे आहे बटाट्याची मिक्सरमध्ये.
आपण आता हे बटाट्याची चांगली पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पेस्ट जेव्हा बटाटे पिसून आपण पेस्ट करायची बटाटे तेव्हा त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. आणि ह्या बटाट्याच्या पेस्टमध्येच तुम्हाला हा पोहे हे सगळं मिक्स जो आपण तयार केलेला आहे, तिखट मीठ हे सगळं ते ह्या बटाटे याच्यामध्येच आपल्याला मिक्स करून हे करायचं आहे. याच्यानंतर आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. आता तुम्हाला किती मीठ लागते त्याप्रमाणे तुम्ही घाला. आणि याच्यानंतर आपण करणार आहोत हे मिश्रण बारीक आणि असं आटा जसा गुंततो तसं गुंजून ठेवणार आहोत आणि 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत आपण हा. एक वाटी पोह्याला 2 मिडियम आकाराचे बटाटे अगदी परफेक्ट त्याची पेस्ट झालेली आहे. आटा अगदी व्यवस्थित गुंजला गेलेला आहे. हे आटा आता आपल्याला 10 मिनटं असं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. पोहे असल्यामुळं ते भिजल्यानंतर असं चांगला लवचिकपणा याला येतो. तर चला आपण 10 मिनटं भिजण्यासाठी ठेवूया. आता आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि पिठी लावण्यासाठी. आणि तुम्हाला जर जास्त क्रंची पाहिजे असेल तर तुम्ही तांदळाचं पण पीठ घेऊ शकता लावायला, पण ते असं गरम गरम खाल्लं पाहिजे तांदळाचं पीठ लावलं तर. आणि टिफिनमध्ये द्यायचं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. आता अशा प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आपण जसा पराठा लाटतो तशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. हे फाटणार आहे, फाटू द्या. कशाचा तरी आकार घेऊन शेप घेऊन आपल्याला हे कट करायचं आहे. आपलं हे पराठा लाटून झालेलं आहे. आता हे चिरलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्याला गोल शेप द्यायचा आहे. कुठला पण तुम्ही जेवढा मोठा पराठा आहे त्या पद्धतीने कुठला पण एखादं भांडं किंवा झाकण वगैरे घेऊन असं तुम्ही कट करून घेऊ शकता. हे साईडचं काढून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. आता आपलं हे बघा पराठा तयार झालेला आहे, दिसायला पण छान आणि सुंदर. आता आपल्याला ठेवायचं आहे तवा गरम करायला. आता तवा गरम झालेला आहे, याच्यात हलकंसं तेल आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि हा पराठा आपल्याला याच्यामध्ये चांगला असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्याला तुम्ही बटर लावू शकता, तूप लावू शकता, तेल लावू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. मी तेल लावणार आहे. तवा गरम झालं पहिले करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा पराठा मध्यम आचेवरती भाजायचा आहे. कमी आचेवरती भाजू नका, नाहीतर तो असा एकदम वातड होऊन जाईल. बघा दोन्ही बाजूने मी खरपूस भाजून घेतलेला आहे. कलर पण किती छान आलेला आहे. अशा प्रकारे जर आपण नाश्ता बनवून मुलांना टिफिनमध्ये किंवा खायला दिलं तर मुलांना पण असं वेगळं काय आणि ते कौतुकाने खातात.
चला मी सारे पराठे बनवून घेते. हे आपला असा लाटल्यानंतर असा थोडासा पराठा हा चिरडतो, कारण पोह्याला बाइंडिंग नसतं आणि हे जे पोहे आणि आलू मेन आहे त्यांना बाइंडिंग नसतं त्याच्यामुळं. तर आता आपल्याला काय करायचं, कुठलं पण असं गोल आकाराचं भांडं घ्यायचं जे हे पराठ्यामध्ये, आणि याच्यानंतर तुम्हाला हे असं हे करून काढायचं आहे. आणि अशा प्रकारे आपलं गोल आकाराचा परोठा तयार झालेला आहे. चिरटलं तर टेन्शन नाही घ्यायचं की आता बाबा हा, पण तुम्ही तसं करायचा प्रयत्न करू नका, असंच बनवावं लागेल हा पराठा. आणि हा पराठा खूप टेस्टी, हेल्दी, पोहे कांदे पोह्यापेक्षा तरी खूप टेस्टी आणि हेल्दी आणि भूक असं टिकून राहणारा पदार्थ आहे. अशा प्रकारे आपले पोहे आणि बटाट्याचे पराठे तयार झालेले आहेत. हा नाश्ता असा खूप हेल्दी आणि स्वादिष्ट नाश्ता आहे आणि तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता. ह्या नाश्त्यामुळे अशी भूक पण अशी पुरे भूक पण राहते हिने. तर अशा प्रकारे तुम्ही हा नाश्ता करून बघा. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी घेऊन. चला तर बाय. चॅनल.